नमस्कार, देशभक्त अकॅडमी विवेकानंद ज्युनियर कॉलेजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपल्याबरोबर स्वयं पाटील हा विद्यार्थी आहे, तर त्याच्याकडून जाणून घ्यायचं आहे की त्याची दोन वर्षामध्ये झालेली प्रगती, त्या संदर्भात आपण इथं आढावा घेतो आहे. नमस्कार स्वयं.
नमस्कार सर.
आज अ, तुझ्याबरोबर चर्चा आपण करतोय, तुझ्याकडून आपल्या त्या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत. ज्या दिवशी तू संकुलनामध्ये प्र प्रवेश घेतलास त्यावेळेचं तुझं शैक्षणिक प्रगती किंवा शारीरिक प्रगती कशी होती, काय होती त्यावेळी?
त्यावेळी सर माझं तब्येत पण भरपूर होती आणि त्यावेळी माझं वजन भरपूर होतं, त्यामुळं मला त्यावेळी फिजिकलसाठी पण खूप त्रास व्हायचा आणि आता बऱ्यापैकी कवर झालं आहे वजन.
बरं
त्यामुळं मला आता फिजिकलसाठी खूप म्हणजे चांगलं वाटते की मला रनिंग पण जमतं आहे आणि बाकीच्या गोष्टींमध्ये पण मला दम भरत नाही वगैरे. बाकी सगळ्या गोष्टी माझ्या आता बॉडीच्या फिटनेसमध्ये आल्यात, त्रास पण कसला नाही आहे. वजन त्यावेळी माझं सत्याऐंशी किलो होतं, मग आता स आता सदुसष्ट किलो वजन आहे.
बरं. होय काय?
त्यामुळं आता भरपूर कवर झाले वजन त्यामुळं.
बरं बरं बरं. म्हणजे तुझं आता तुझा फिटनेस चांगला आहे.
हां, चांगलं आहे.
मग आता तुझी अं, ह्या वर्षामध्ये समजा आता तू बारावीमध्ये शिकतोस, ह्या वर्षामध्ये तू भरती दिलीस, आता आर्मी भरती दिलेली आहेस, त्यावेळी तू लेखीची परीक्षा तयारी करत होतास, तयारी कशी कशी वाटली तुला इथली तयारी करून घेतलेली किंवा तू पेपर काढलास, काय वाटलं तुला याबद्दल?
हां,
बोल.
चांगल्या पद्धतीनं माझी लेखीची पण इथं तयारी झाली.
बरं बरं.
त्यामुळे माझा आता आर्मीचा पेपर पण निघाला आहे. आता मला ग्राउंडसाठी तयारी करायची आहे आणि शंभर टक्के मला इथून यश मिळणार ग्राउंडसाठी हे मला माहिती आहे.
बरं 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 बरं.
त्यामुळे मी भरपूर माझं स्वतःच पण प्रयत्न करतो आहे आणि तुम्ही पण मला भरपूर हे करताय, त्यामुळं माझं खूप आभार आहे तुमच्याबद्दल आणि तुमचे एवढे उपकार आहेत माझ्यावरती की मी कधी विसरू शकत नाही.
बरं बरं. आता तू अं, ही तयारी करतोस, आता तुझी आता येणारी का काही दिवसामध्ये भरती आहे, तर त्याच्यामध्ये रनिंग शंभर टक्के मारणार ही तुला आता खात्री वाटते. त्याचबरोबर तुझं आता इथं आल्यानंतर सुरुवातीला तुझं वजन किती होतं?
सुरुवातीला माझं स
तू आता अं, वजन जे कमी केलंस, तर ते वजन कमी करत असताना अं, तू कोणत्या औषधांचा वापर केलास किंवा जेवण वगैरे कमी केलं होतंस, असे काही पद्धती वापरली होतीस का, काय केलं होतंस नेमकं?
नाही, औषधं तर कधी घेतलेली नव्हती.
बरं.
सगळं काय असेल ते ओरिजिनल म्हणजे नैसर्गिक, म्हणजे पूर्ण जेवण आहार ते सगळा व्यवस्थित होता.
हो. बरं बरं.
फक्त डाएट मेंटेन केला होता, जे आपल्या बॉडीला सूट होईल एवढंच खायचं, बाकीचं तेलकट पदार्थ किंवा सगळं नॉनव्हेज हे सगळं बंद केलं होतं.
बरं. ओके.
मग अंडी फक्त आपल्याला प्रोटीनसाठी म्हणून आप मी घेत होतो.
बरं बरं. बरं बरं.
मग बाकीच्या गोष्टी पण त्यामध्ये आपल्या येतात डाएटच्या, म्हणजे दररोज फिजिकल नंतर वर्कआउट नंतर जे काय आपला डाएट असेल तो तो मेंटेन होता.
बरोबर बरं. बरोबर बरोबर.
फक्त दोन टाईम फिजिकल करत होतो, खूप इच्छेनं करत होतो, त्यामुळे भरपूर वजन कमी झालं.
बरं बरं बरं. म्हणजे तुझं अं, कमी दिवसामध्ये चांग चा- जास्तीत जास्त वजन कमी झालेलं आहे आणि त्यामुळे तुला हा चांगला परफॉर्मन्स आता मिळत चाललेला आहे.
हां. होय.
मग आता तुला जे इथलं शेड्यूल जे आहे ते शेड्यूल कसं अगदी योग्य वाटतंय का, ते कसं वाटतं शेड्यूल जे आहे ते?
हो, मस्त वाटतं.
मग ह्याच्या शेड्यूलमध्ये बाबा फिजिकलचं शेड्यूल असेल, शैक्षणिक कॉलेजचं तुमचं शेड्यूल असेल, त्याला धरून बाबा तुमचं आर्मी भरतीचं शेड्यूल असेल, त्याला धरून तुमचं C D schedule schedule C डीसाठी तयारी असेल, कसं वाटतं तुला ह्याच्याबद्दल अगदी?
सगळ्या गोष्टी ते बरोबर परफेक्टली टाईमवर होत्यात, त्यामुळं अंगालाही आपल्या प्रत्येक वेळी हे पाहिजे की प्रत्येक गोष्टी टाईमवर झाल्या पाहिजेत, हे मेन महत्त्वाचं आहे.
बरं. बरं बरं
आणि ते इथं शिकवलं जातं की ज्या त्या गोष्टी प्रत्येक टायमावर केल्या पाहिजेत.
बरं
त्यामुळं सगळ्या विद्यार्थ्यांना इथं तेच शिकवलं जातं. त्यामुळे सगळी रुळल्या आहेत इथं बऱ्यापैकी.
बरं
मला पण पहिला घरी असताना कशाचंच रुटीन नव्हतं.
बरं
इथं जसं आलो तसं अंगाला रुटीन लागलं, सगळ्या गोष्टी वेळेवर करायला लागलो, बाकीच्या गोष्टी ते. त्यामुळे मला पण आता खूप भारी वाटतंय आणि आता चालू आहे परफेक्टली. आता होणाऱ्या आर्मीच्या ग्राउंडसाठी सज्ज आहे, त्यामुळे खूप आभार आहे तुमचे.
चालतंय. मग त्याच्यामध्ये तुला यश शंभर टक्के मिळवायचं आहे आणि तू अशी मिळवशील अशी आम्हाला खात्री आहे. आता जे ह्या मुलांच्या बरोबर आमची चर्चा चालू होती मुलाबरोबर, तर हे अगदी म्हणजे त्याच्या नॅचरल सगळ्या गोष्टी ज्याकडून करून घेतल्या होत्या संकुलनाने आणि अगदी व्यवस्थित टप्प्याटप्प्याने गोष्टी कमी करून वजन असेल, शैक्षणिक तयारी असेल, इतर अदर भरती तयारी असेल, सी डी तयारी असेल, ह्या तयारी करून घेतल्यामुळे मुलांच्या शेड्यूलमध्ये व्यवस्थित बसवून त्यांना अगदी त्यांची चांगली तयारी झाली. आणि हे जे मुलांचं आहे ते सगळ्या गोष्टी त्यांनी व्यवस्थित केल्यामुळे मुलांना चांगला रिझल्ट मिळत मिळाला. धन्यवाद.